होय वा, आपण असं किती दिवस कष्ट करायचं व? आपण राब राब राबाचं, माराचं इथं आणि भाऊजी सगळं पैसे घेणार. मला काय ती माहिती नाही. तिकडे भाऊजी बसले तर तुम्ही जाऊन त्यांना आपली वाटणी मागा.
अगं, काय बोलते, काय कळतंय का तुला? डायरेक्ट वाटणीचं नाव काढायला सांगायला लागले मला तू.
ती काय मला माहित नाही. तुम्हाला म्हणलं ना वाटणी मागा की मागा जाऊ वाटणी. उठा बरं तुम्ही.
आप्पा, थोडं बोलायचं होतं तुला.
अरे, काय बोलायचं आहे संजू? बोल की रे.
आप्पा, उद्या ना गावात चार माणसं बोलले ती आणि तू पण ये उद्या, आपल्या शेताची वाटणी करून घ्यायची आहे मला.
अरे, वाटण्या करायच्या आहेत त्या, तर मग चार माणसं कशाला पाहिजे रे? हा?
तसं काय नाही, तू काय चार माणसाशिवाय मला चांगली वाटणी करून देणार आहे का? तू तुला पाहिजे ती हिस्सा घेणार आणि मला कुठला तर डावा उजवा करत बसशील.
अरे संजू, वाटण्या करायला चार चौघात कशाला जायचं रे? हा, आपलं वडील चुलता एकत्र राहिली, त्यांनी घराच्या वाटण्या, शेताच्या वाटण्या कवा केल्या कुणाला सुद्धा कळल्या नाही. एवढी भावाभावामध्ये एकी होती रे. हा, आणि आज तुझ्या डोसक्यात हे खूळ बसले. अरे, चार लोक वाटण्या करायला येत नसते ती, भावा भावात भांडण लावायला येत असते ती. म्हणून मी काय म्हणतो, हे बघ, तुला जे रान घ्यायचं आहे चांगलं, ते चांगलं घे, पान भरत्याचं घे. तू घेऊन जी राहील ती मी घ्यायला तयार आहे संजू. पण संजू, तुला मी हात जोडून सांगतो, चार चौघात वाटणीचा विषय घेऊ नको रे. ही आपल्या आई वडिलाची शिकवण नाही.
आप्पा, खरंच लागा तुझं लय मोठं मन आहे बघ. मी तुला ओळखू शकलो ना आप्पा, मी खरं तुझ्याशी चुकीचं बोललो आप्पा. मला ना आता वाटणी बिटणी काय नको बघ. मला ना आपण जसं पहिलं होताव तसंच पुन्हा मला राहायचा बघ आप्पा, तसंच मला राहायचा बघ आप्पा. माझं चुकलं आप्पा खरंच.
जाऊ दे. हे बघ, तुझी चूक तुझ्या ध्यानात आली ना, बस झालं. जा जा कामाला.
होय आप्पा. घरातले वाद घरातच मिटवा, ते चार चौघात कधीच घेऊन जाऊ नका, कारण चार चौघ मिटवायला नाही, वाद पेटवायला येत असतात.